रॉक ट्रेंडिंगच्या शर्यतीमध्ये पंचाने उजवी साईड घोषित केलेली आहे. हुरेन सद्दाम मुल्ला, रॉकी मल्हार ग्रुप नांदेनी मुरबाड यांचा
गाडी आली बघा, पाहिजे लक्ष द्या समोर.
रॉकी पलाला बिंदोरच्या गोलाचा मानकरी.
सुंदर गाडी पळते बघा, साजनची गाडी अतिशय सुंदर.
साजनची गाडी, आता आल्या शर्तीत डावी साईड. धन्यवाद.
सुंदर गाडी पाहिली. शिवाजी शेठ मस्कर वालिवली बदलापूरकरांचा साजन पाहिला. बिंजोरच्या गोलाचा मानकरी झाल्याबद्दल आपला हार्दिक अभिनंदन. आकाशभाई जाधव पावते घ्यावं. सुंदर गाडी पाहिली उमेश ड्रायव्हर वडवलीकरांनी.